हाय हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? I hope सगळेजण ठीक असाल. तर आत्ता वाजले आहेत बघा, 1 वाजला आहे आत्ता आणि चिऊ झोपली आहे, शिव माझ्याशी खेळतो. ये इथं बाळा, ये इथं. आणि तर मला सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं आहे की लाडकी बहीण योजना, आत्ता लाडक्या बहीण योजनेला 1 वर्ष कंप्लीट झालं आणि आत्तापर्यंत मला मे महिन्यापर्यंत पैसे येत होते आणि आता जूनचा हप्ता काय आला नाही बघा. मला असं वाटतं की जूनचा हप्ता आला नाही म्हणजे वर पडताळणी पण चालू आहे आणि पडताळणी चालू असल्यामुळं असं पण निकष लावले गेले आहेत की एका रॅशनिंग कार्डमध्ये 3-3 4-4 जणांना पैसे मिळणार नाही. प्रत्येक भावाला असं वाटत होतं की प्रत्येक लाडक्या बहिणीला आम्ही 1,500 रुपये देणार, पण भावानं आता फसावलं. रक्षाबंधन येतंय, मागच्या वर्षी रक्षाबंधनला गिफ्टवर गिफ्ट सोडत होता, बरोबर की नाही? आणि आता लाडक्या भावानं फसवलंय आणि लाडक्या बहिणीचे पैसे आता बंद झालेले आहेत माझे यायचे. तर तुमचे पण येतात की नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. कुठल्या कुठल्या बहिणीचे पैसे येतात कमेंट करून नक्की सांगा. तर शिव दमवतोय, चलो बाय. सगळ्यांनी आपापली काळजी घ्या पोरांची, पोरं लई लहान आहेत आपली आणि खेळकर झालं त्याच्यामुळे ती दमवणार, रडणार, चिडणार, हसणार. शिव तसं नाही करायचं बाळा.